अतिक्रमण काढण्याची मोहीम सुरू होती, आता ती थांबतीये. नेमकं काय झाला विषय, नेमकं काय?
विषय असा आहे की गेली अनेक वर्ष ह्या जागेतली अतिक्रमण काढावी असा एक हेतुपुरस्सर वाद निर्माण केला गेलेला आहे आणि तो वाद निर्माण करून ते गोरगरीब टपरीधारक ज्यांचं जगण्याचं साधन आहे ते कुणाच्या तरी वैयक्तिक स्वार्थापोटी ह्या सगळ्या म्हणजे मुळात ही जागा माझ्या माहितीनुसार वादग्रस्त आहे, बरोबर आहे ना?
हं, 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 हं,
ही जागा वादग्रस्त आहे, ही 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 दर नगरपालिकेच्या मालकीची नाही किंवा बीएमसीच्या हातीमध्ये नाही. आणि असं असताना कुणाला तरी पुढं करून कुणाच्या तरी खांद्यावर बंदूक ठेवून ह्या टपरीधारकांच्या विरोधात प्रशासनावर दबाव आणून किंवा कोर्टामध्ये त्या संबंधित माणसांना पाठवून ह्यांच्या विरुद्ध कायदेशीर लढाई जिंकून आज ह्यांना रस्त्यावर आणण्याचं कारस्थान यशस्वी करण्यामध्ये काही विघ्नसंतोषी माणसं, काही म्हणण्यापेक्षा ठराविक एक माणूस आहे तो यशस्वी झालेला आहे.
हं.
पण यशस्वी जरी झालेला असला तरी त्यांनी त्या प्रवृत्तीने लक्षात ठेवावं, गाव करील ते राव करत नाही.
नाही नाही आता अतिक्रमण काढण्याचा कोर्टाचाच आदेश होता, पुढे काय म्हणजे भूमिका काय असणार आहे अतिक्रमणधारकांची?
आदेश होता. पण नाही नाही मी तेच आत्ता प्रशासनाला, पी I साहेबांना आणि नगरपालिकेच्या सी ओ साहेबांना हेच बोललो की आदेश आहे पण याच्यामध्ये कुठेही मेन्शन नाही की चोवीस तासात काढा, रातोरात काढा.
हं, हं,
त्याच्यामुळं ऐन दसऱ्याच्या सणासुदीच्या दिवसात एवढी वाहतूक असताना वाहतुकीचा खोळंबा करायचा, गर्दी गोळा करायची, असं करून तातडीने अतिक्रमण काढण्यापेक्षा तुम्ही दसरा होऊ द्या, तोपर्यंत हे लोक काही अन्य मार्ग शोधतील, अन्य जागा शोधतील किंवा स्वयंस्फूर्तीने किंवा स्वखुशीने किंवा स्वतःच्या हातून तुमचा त्रास वाचवतील, टपऱ्या काढून घेतील.
हं, हं, हं,
आणि याशिवाय माझं प्रशासनाला आव्हान आहे, आव्हान आवाहन नाही, आव्हान आहे की तुम्हाला जर शहरातली सगळी अतिक्रमणच काढायची असतील तर शहरामध्ये मुख्य गावामध्ये आणि गावाच्या चारी बाजूला आज अतिक्रमणांचा, हजारो अतिक्रमणांचा विळखा आहे. ही अतिक्रमणं काढा ना तुम्ही. ठराविक अतिक्रमण काढायचं कारण काय? काढायची तर सगळी काढा.
हं,
आता आज आजचं प्रशासनाने आजची आमची विनंती मान्य केली. आता उद्या काय होईल ते बघूया. आम आम्ही त्यांना विनंती केली की दसरा होईपर्यंत थांबा. शेवटी न्याय मागणं आणि कोर्टाच्या माध्यमातून आपली बाजू मांडणं हे प्रत्येक सामान्य नागरिकाचा तो हक्क आहे आणि तो हक्क आज काल ऑर्डर इथं झाली, मग त्या विरोधात वरच्या न्यायालयात जायला आणि ह्या ह्या निर्णयाच्या विरुद्ध स्टे किंवा स्थगिती घ्यायला काही काही वेळ तुम्ही द्यायला पाहिजे का नाही?
हं, हं, हं.
की काल ऑर्डर झाली की आज तुम्ही आज कुणाच्या तरी दबावाखाली, कुणाचा दबाव आहे, कुणाची नौटंकी आहे, हे सगळं आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आणि हा दबाव आणि हे दबावाचं प्रशा अक्षरशः मी अशोकराव सांगतो, प्रशासन सुद्धा वैतागलंय वैतागलंय. उठ की सूट, ह्याला फोन, त्या अधिकाऱ्याला फोन, ह्याच्यावर दबाव, त्याच्यावर दबाव, हे किती दिवस असतं? जिथं रावणाचं सात चौकडेचं राज्य टिकलं नाही तिथं आपल्या चोरा चिलटांचं राज्य टिकत असतं का? आणि यांची यांची नौटंकी टिकत असते का?
आता आता कारवाई थांबली का? आता काय ते?
आजच्या क्षणी कारवाई थांबली आहे. ह्या सगळ्या माझ्या टपरीधारकांच्या वतीने आणि सर्वसामान्य गोरगरीब जनतेच्या वतीने मी प्रशासनाला आता विनंती केली की साहेब, दसऱ्यापर्यंत तुम्ही हे थांबवा, हे हे काढू नका.
हं. हं.
आणि आत्ता तरी तूर्त प्रशासनाने माझी विनंती मान्य करून प्रशासन इथून गेलेला आहे.
ओके, ठीक.